नमस्कार मित्रांनो, मी आहे शारदा. तुमचे Gajanan Classesमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हिंदीची कविता आया वसंत. या कवितेमध्ये वसंत ऋतूबद्दल विशेष सांगितलेलं आहे, म्हणजे वसंत ऋतूमध्ये काय काय होते ते सांगितलं आहे. आया वसंत आया वसंत, छाई जग में शोभा अनंत. म्हणजे वसंत ऋतू आल्यामुळे सगळीकडे सुंदरता, शोभा वाढली आहे. जगाची शोभा वसंत ऋतूमध्ये वाढते. नेक्स्ट, सरसो खेतों में उठी फूल. म्हणजे सरसोचे जे खेत आहे तिथे सगळीकडे फुलं आले आहेत, सगळीकडे बहार आली आहे फुलांची. बौरे आमों में उठी झूल. आणि आम असतात, आम म्हणजे आंब्याच्या झाडांना जे फुलोरा येतो तो याच ऋतूमध्ये येतो. ठीक आहे, तर ह्या त्यांना म्हणतात बौरे हिंदीमध्ये. जो फुलांचे जे बारीक बारीक येतात, ज्यांच्यापासून फळं बनतात, त्यांना म्हणतात बौरे. बेलों में फुले नए फूल. बेल, असे बेल जे असतात, बेलांचे झाडं, त्यांना पण नवीन फुलं आले. पल में पतझड का हुआ अंत. आणि जसा वसंत ऋतू सुरू होतो तसा पतझड म्हणजे त्याच्या आधी पानं गळायला लागत असतात. याच्या वसंत ऋतूच्या आधी पानांची गळती सुरू होत असते, सगळ्या झाडांचे पानं गळायला लागते. तर वसंत ऋतू आल्यावर ती गळती थांबून नवीन पालवी यायला सुरुवात होते. आया वसंत आया वसंत, वसंत आल्यामुळे हे सगळे नवीन बदल घडायला लागतात. लेकर सुगंध बह रही पवन. आणि आता सगळीकडे नवीन नवीन फुलं आलेले असतात, त्याच्यामुळे बारीक बारीक फुलं असतात, त्याच्यामुळे सगळीकडे अशी सुगंध पसरलेला असतो. हरियाली छाई है वन वन. आणि सगळ्या जंगलांमध्ये सगळीकडे हिरवळ, हिरवळ म्हणजे सगळीकडे बारीक बारीक पल्लवी यायला लागतात, पानं यायला लागतात नवीन, त्याच्यामुळे सगळीकडे हिरवळ दिसायला लागते. सुंदर लगता है घर आंगन. आता पतझड संपल्यामुळे सगळीकडे पानं यायला लागल्यामुळे झाडाला, त्याच्यामुळे एक सजावट तयार होते घरांना, अंगणांना, त्याच्यामुळे सुंदर लगता है, त्याच्यामुळे एक सजावट येते घराला आणि अंगणाला. है आज मधुर सब दिगंत दिगंत. याच्यामुळे सगळं जे आहे दिगदिगंत म्हणजे काय, सगळीकडे पूर्ण आपल्याला सगळीकडे छान वाटायला लागते, सगळीकडे असं आनंद आनंद वाटायला लागतो. आया वसंत आया वसंत, वसंत आल्यामुळे हे सगळं घडते.
नंतर भवरे गाते है नया गान. आता भवरे गाते म्हणजे भवरे असतात, त्यांचे नवीन गाणे म्हणायला लागतात असं याच्यात म्हटलेलं आहे. पण भवरेपेक्षा कोकिला छेडती कुहुतान. आता कोकिळा जो आहे, या ऋतूमध्ये सगळीकडे हरियाली असते, म्हणजे हिरवळ असते, नवीन नवीन फुलं येतात, त्याच्यामुळे कोकिळा ही गाणे म्हणते. हे सब जियो के सुखी प्राण. त्याच्यामुळे सगळीकडे असा आनंदी आनंद असतो सगळ्या प्राण्यांमध्ये. इस सुख का हो अब नहीं अंत. या सुखाला असं वाटते वसंत ऋतू सुरू झाल्यावर की वसंत ऋतू संपायलाच नको, कारण सगळीकडे असा आनंद आनंद वाटत असतो. आया वसंत आया वसंत. वसंत आल्यामुळे एवढी सगळीकडे छान चांगली आनंद आनंद वाटल्यामुळे आणि चांगले बदल घडून आल्यामुळे निसर्गात वसंत ऋतू असाच सुरू राहावा असं वाटते. याचे कवी आहे सोहनलाल द्विवेदी. आता याचे आपण ह्या माइंड मॅप काय आहे ते पाहू. क्या छा जाती है. आता वसंत आल्यामुळे काय होते, पसरते सगळीकडे शोभा म्हणजे सुंदरता. क्या खिलने लगता है, काय काय नवीन गोष्टी उगवतात. सरसो के फूल, सरसोचे जे फुलं असतात, सरसो नावाचे एक सरसोचे बी असतात, त्यांचे पहिले फूल येतात. आमो के बोरे, आंब्याचे पण असे बारीक बारीक फुलं येतात. बेलो के फूल, बेल असतात त्यांचे पण फुलं येतात. आणि कशाचा अंत होतो, किसका अंत हुआ, पतझड का, म्हणजे पाने गळती असते, पानझड म्हणतो आपण मराठीमध्ये, ते थांबून जाते त्यावेळेस. त्याच्यानंतर प्राणियों में क्या बदलाव आया, प्राण्यांमध्ये काय नवीन गोष्ट घडली. कोकिला कुहुतान छेडती है, कोकिळेचे आवाज यायला लागतात वसंत ऋतूमध्ये. जीवों में सुख का संचार हुआ, म्हणजे सगळीकडे आनंदी आनंद पसरतो, सुख वाटते प्राण्यांना. प्रकृती में क्या बदलाव आए, आणि प्रकृतीमध्ये कोणते कोणते बदल दिसतात तुम्हाला. पवन में सुगंध भर आई, सगळीकडे नवीन फुलं आल्यामुळे सगळीकडे सुगंध पसरतो. वनों में हरियाली छा गई. आता वन म्हणजे काय, जंगल. जंगलामध्ये सगळीकडे झाडं असल्यामुळे त्या झाडांना नवीन नवीन पालवी सुटते, त्याच्यामुळे सगळीकडे हिरवळ पसरते. आता यांचे प्रश्न उत्तर पाहूया आपण. तर सगळ्यात पहिले जे आहे, पहिले आहे पढिये बोलिये, हे शब्द वाचायचे आपल्याला. शोभा, अनंत, सरसो, बवरे, हरियाली, सुगंध, आंगन, दिगंत, कोकिला, प्राण, हे वाचायचेच आहे तुम्हाला. त्याच्यानंतर हे बताइये, तर यांचे उत्तर सांगायचे आहे. तर हमारे देश में कितनी ऋतुएं होती है नाम बताए. आपल्या देशात किती ऋतुए असतात आणि त्यांचे नाव काय. तर हमारे देश में छह ऋतुएं होती है: वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, शिशिर, हेमंत. दूसरा क्वेश्चन है, वसंत ऋतु आने पर किसका अंत हो जाता है? वसंत ऋतु आने पर कशाचा अंत होतो? वसंत ऋतू आल्यावर पतझड का अंत होता है, म्हणजे पानझडी जी आहे, पान गळणे हे थांबून जाते. तिसरा क्वेश्चन आहे, आपको कौन सी ऋतु अच्छी लगती है और क्यों? आता मी लिहिलेलं आहे ते, मुझे वसंत ऋतु अच्छी लगती है क्योंकि तब चारों ओर हरियाली छा जाती है. तुम्ही इथे तुमच्या मनाने कोणता पण ऋतू लिहू शकता. वसंतशिवाय वर्षा आहे, शरद आहे, शिशिर आहे, हेमंत आहे, यांच्यापैकी काहीही लिहू शकता. असे सहा ऋतू आहे आपल्याकडे टोटल. त्यातलं तुम्ही काही लिहून त्याच्याबद्दल एका वाक्यात काहीतरी त्याचं विशेष सांगू शकता. आता कुछ शब्दों में सोचिए, मूल्यपरक प्रश्न. वसंत ऋतु किन गुणों के कारण ऋतुराज कहलाती है? आता हा जो आहे हा तुम्ही विचार करायचा आहे प्रश्न. याच्यात लिहिण्यासारखं काही नाही आहे, म्हणजे हा कवितेचा सार याच्यामध्ये लिहायचा आहे. विचार करायचा आहे की तुमच्या मनाने तुम्ही विचार करायचा आहे, हे लिहायची गरज नाही आहे. हा क्वेश्चन जो आहे हा तुम्ही या कवितेचा सार म्हणू शकता, म्हणजे थोडक्यात कविता लिहिणे. ठीक आहे, आता पुढे पाहू. कुछ शब्दों में उत्तर दीजिए. वसंत ऋतु में कुहुतान कौन छेड़ता है? वसंत ऋतु में कोकिला कुहुतान छेड़ती है. ठीक आहे, म्हणजे वसंत ऋतूत कुहुतान, कुहू असा आवाज कोण करते? वसंत ऋतूमध्ये कोकिळा कुहू असा आवाज करत असते. बौरे किस पेड़ में आती है? भोवरे हे कोणत्या झाडावर येतात? बौरे आम के पेड़ में लगती है. आंब्याच्या झाडावर भोवरे येतात. वसंत आने पर पवन क्या करती है? वसंत आल्यावर हवा काय करते? वसंत आने पर पवन सुगंध फैलाती है. वसंत आल्यावर हवेमध्ये एक सुगंध पसरतो. आता नेक्स्ट पाहूया. चित्र देखकर कविता की पंक्तियाँ लिखिए. हे जे आहे याच्यामध्ये तुम्हाला पहा, असं सगळीकडे असं नवीन पालवी फुटल्यासारखी दिसते, म्हणून त्याच्यासाठी लिहिलं आपण बौरे आमों में उठी झूल. ठीक आहे, आता इथे भोवरा दिसतोय. भौरे गाते है नया गाणं, म्हणजे भोवरे नवीन गाणं म्हणतात आणि हे नवीन फुलं आल्यामुळे आपण बौरे आमों में उठी झूल असं म्हटलं आहे. नंतर इथे कोकिळा दाखवली आहे, त्याच्यामुळे कोकिळेवरची आपण इथे पंक्ती म्हणणार आहे, कोकिला छेडती कुहुतान. ठीक आहे.
इस सुख का हो अब नहीं अंत, इस पंक्ति में कवि क्या कहना चाहते हैं? ठीक आहे. हे जे आहे हे पण तुम्हाला काही असं तुम्हाला विचार करायचा आहे, हे लिहिण्याची गरज नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर खालचं बघूया. दिए गए शब्दों के पर्यायवाची कविता में से छाटकर लिखिए. म्हणजे ऋतुराज हे कशासाठी संबोधलं आहे, कोणाला ही पदवी दिलेली आहे? ऋतुराज हा वसंत ऋतूसाठी संबोधन केलेला आहे. नंतर पुष्प, समानार्थी शब्द आहे एक प्रकारचे हे. ऋतुराज वसंत, पुष्प फूल, खुशबू सुगंध. खुशबू म्हणजे काय? सुगंध. आणि पुष्प म्हणजे फूल. वायू पवन म्हणजेच हवा. सुंदरता शोभा. कोकिल कोकिला, कोयल कोकिला, सॉरी कोयल कोकिला. कोयलचा दुसरा समानार्थी शब्द आहे कोकिला. समान तुकवाले शब्द लिखिए. आता तुकवाले शब्द म्हणजे काय? रायमिंग वर्ड्स. इंग्लिशमध्ये आपण जे म्हणतो ते रायमिंग वर्ड्स तसे लिहायचे आहे. फुलला काय येणार आहे? झूल, छाई आई, अंत वसंत, तान गान. ठीक आहे. आता विलोम लिखिए. विलोम म्हणजे मराठीत काय? विरुद्धार्थी शब्द लिखिए. आता अंत म्हणजे काय? संपणे. आरंभ म्हणजे सुरुवात. याचा विरुद्धार्थी शब्द आहे आरंभ. सुख, सुखला मराठीत पण सुखच म्हणतात. दुःख, फक्त दुःख इथे आपण वेगळं लिहितो लिहिताना, ते दुःख लिहायचं. सुगंध दुर्गंध. सुगंध म्हणजे चांगला वास, दुर्गंध म्हणजे घाण वास. ठीक आहे. आता नया, नया म्हणजे नवीन, पुराना म्हणजे जुना, सुंदर म्हणजे छान किंवा सुंदर दिसणे आणि बदसूरत म्हणजे कुरूप, प्रसन्न म्हणजे आनंदी आणि अप्रसन्न. ठीक आहे. आता इथे है और है का सही प्रयोग कीजिए. म्हणजे इथे अनुवर्ती जो आहे तो पॉईंट असणारा है कुठे वापरायचा आणि पॉईंट नसलेला है कुठे वापरायचा हे लिहायचं आहे. वसंत ऋतू में मौसम सुहाना होता है. इथे एक वचन असलं तर आपण इथे पॉईंट असलेला है वापरत नाही. आता इथे वसंत ऋतू एका ऋतूबद्दल बोलला आहे म्हणून इथे हा है वापरणार. कोकिलाए गाणे गाती है. आता इथे पॉईंटवाला वापरणार आहे कारण की इथे कोकिलाए आहे म्हणजे अनेक वचन आहे कोकिळ्याचं.
गाने लगती है. ठीक आहे. पवन चलती है. आता पवन हे एक वचन आहे, त्याच्यामुळे इथे विदाऊट पॉईंटवाला है वापरणार, म्हणजे पॉईंट नसलेला. बौरे आमों में उठी झूल. आता बौरे म्हणजे एक फूल तर येत नाही ना आंब्याच्या झाडाला, म्हणून अनेक असल्यामुळे आपण इथे पॉईंटवाला है वापरणार. ठीक आहे. आता हे जे आहे हे एक प्रकारची ॲक्टिव्हिटी आहे, हे तुम्ही क्लासमध्ये करू शकता. नंतर शब्दार्थ पाहू आपण. अनंत, जिसका अंत ना हो. अनंत म्हणजे खूप, ज्याची जे कधीच संपत नाही असं. बौरे, बौरे म्हणजे आम की मंजिरी, म्हणजे जे छोटे छोटे फुलं असतात, सुरुवातीला येतात आणि त्याच्यापासून मग फळ बनतात, त्याला म्हणतात बौरे. पतझड, पतझडचा अर्थ काय? पेड़ से पत्तियों के गिरने का मौसम. म्हणजे एक असा ऋतू असतो वसंतच्या आधीचा, ज्याच्यामध्ये झाडाची सगळी पालवी गळून जातात, जुनी पालवी गळते आणि नवीन पालवी येते. तर तो जो गळण्याचा ऋतू असतो त्याला पतझड म्हणतात. नंतर सुगंध, सुगंध म्हणजे खुशबू, चांगला वास. पवन, पवन म्हणजे हवा, वारा, त्याला मराठीत वारा म्हणतात, हिंदीमध्ये हवा म्हणतात, पवन पण म्हणतात. दिगंत, दिगंतचा अर्थ काय? दिशा का अंत, क्षितिज. जिथे आपल्याला असं वाटते की इथे दिशा संपली, इथे जोपर्यंत आपण पाहू शकतो त्याला म्हणतात दिशाचा अंत, दिगंत, क्षितिज. आता कुछ वाक्यों में उत्तर दीजिए. तर पहिला प्रश्न आहे, वसंत आने पर प्रकृति में क्या बदलाव आते हैं? आता याच्यामध्ये थोडे मोठे आन्सर्स लिहायचे आहे. तर याच्यात काय काय बदलाव येतात तेच जे आहे ना ते तुम्ही याच्यासाठी पण लिहू शकता. वसंत ऋतु किन गुणों के कारण ऋतुराज कहलाती है, याचं उत्तर आणि हे जे आहे याचं उत्तर सारखंच आहे. वसंत आने पर चारों ओर हरियाली छा जाती है, म्हणजे चारीकडे म्हणजे सगळीकडे सर्वीकडे हिरवळ पसरते. नवपल्लव एवं रंगबिरंगे फूलों से वातावरण महक उठता है. नवपल्लव म्हणजे नवीन पानं आणि रंगबिरंगे फूल याच्यामुळे वातावरणात एक सुगंध पसरतो. ठीक आहे. आम की बैरें चारों ओर अपनी सुगंध बिखेर देती है. वसंत संपत आला, वसंत म्हणजे एक प्रकारे उन्हाळ्यातच येतो, त्याच्यामुळे काही दिवसानंतर वसंत संपत आल्यावर उन्हाळा लागतो, तेव्हा आपण आंबे खातो. त्याच्या आधी हे बैरे म्हणजे हे फुलं, आंब्याचे फुलं सगळीकडे सुगंध पसरवतात. खेतों में खिले सरसों के फूल ऐसे लगते हैं मानो किसी ने धरती माँ को पीली चादर ओढ़ा दी हो. म्हणजे शेतामधले जे पिवळे सरसोचे, पिवळ्या कलरचे असतात सरसोचे फुलं, ते असे वाटतात की जसं काही धरती आईला कोणी पिवळ्या कलरची चादरच टाकली आहे का धरती आईवर, इतके ते फुलं सगळीकडे पिवळे पिवळे असतात. ते वसंत ऋतूतच येतात. इस ऋतु में कोयल की मधुर आवाज़ गूंजने लगती है. या ऋतूत कोकिळेची मधुर म्हणजे गोड अशी आवाज सगळीकडे ऐकू येते. सर्दी समाप्त हो जाती है. सर्दी म्हणजे थंडी. या ऋतूत थंडी संपून जाते. शीतल मंद पवन गुनगुनी धूप के साथ बहने लगती है. शीतल म्हणजे थंड हवा. या थोडीसं थोडं ऊन पडायला लागते तेव्हापासून, तर त्याच्यासोबत म्हणजे थोड्याशा उन्हासोबत थंड असं वारा वाहत असतो या ऋतूमध्ये. इन सभी कारणों से यह ऋतु अत्यंत मनमोहक लगती है. या सर्व कारणांमुळे वसंत ऋतू सगळ्यांना आवडतो. ठीक आहे. आता हा सेकंड क्वेश्चन पाहूया. भौरे तथा अन्य जीव वसंत ऋतु का आनंद कैसे लेते हैं? भवरे म्हणजे भवरे, तितलिया म्हणजे आपले हे जे असतात, तितलिया म्हणजे तितलिया आणि मधुमक्खी, मधुमक्खी म्हणजे मधमाशी. विभिन्न फुलों से म्हणजे वेगवेगळ्या फुलांमधून रंग चूसकर, त्याच्यातला रस चूसकर, रस घेऊन अपने, इथे रस पाहिजे, रस चूसकर म्हणजे रस घेऊन त्याच्यापासून शहद बनवतात. आणि फुलपाखरू, तितलिया म्हणजे फुलपाखरू, हे सगळे शहद बनवतात त्यातला रस घेऊन. तथा अन्य जीव आणि बाकीचे जे प्राणी आहेत किंवा जीव आहेत, इस सुहाने मौसम में मिलने वाले फल फूल तथा त्योहार मनाकर आनंद लेते हैं. म्हणजे या ऋतूत जे फळं मिळतात, नवीन फुलं आणि जे माणूस आहेत किंवा जीवसृष्टी आहे, त्यातले जे माणसं असतात, ते वेगवेगळे जे सण असतात ते साजरे करून आनंद साजरा करतात. अशा प्रकारे वसंत ऋतूत आपण साजरा करतो, प्राणी आणि माणसं पण. ठीक आहे. नंतर ग, जग की शोभा वसंत ऋतु से कैसे बढ़ती है? म्हणजे जगाची सुंदरता वसंत ऋतूमुळे कशी वाढते? वसंत आने पर चारों ओर हरियाली छा जाती है. म्हणजे वसंत ऋतू आल्यावर सगळीकडे हिरवळ पसरते. नवपल्लव एवं रंगबिरंगे फुलों से वातावरण महक उठता है. नवीन नवपल्लव म्हणजे नवीन पालवी एव रंग नवीन तसेच रंगबिरंगी म्हणजे वेगवेगळ्या रंगाचे फुलं, याच्यामुळे वातावरणात सुगंध पसरतो. आम के भंवरे चारों ओर अपनी सुगंध बिखेर देती है. आंब्याचे जे पण बारीक बारीक फुलं असतात, मंजिरी असतात, ते सर्वकडे सुगंध पसरवतात. खेतों में खिले सरसों के फूल ऐसे लगते हैं मानो किसी ने धरती माँ को पीली चादर ओढ़ा दी हो. शेतामध्ये जे पिवळ्या कलरचे फुलं असतात, पिवळ्या रंगाचे फुलं, ते असं वाटते की जसं काही धरतीला पिवळ्या रंगाची चादरच टाकली आहे धरतीवर. इन कारणों से जग में शोभा बढ़ जाती है. या सर्व कारणामुळे जगात सुंदरता पसरते. चला तर मग इथे आपला हा कविता आहे हिंदीची, आया वसंत, संपलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला मी नवीन व्हिडिओ टाकला तर कळेल. ठीक आहे, मग भेटू पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.